सोलापुरात सध्या शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात लागलेल्या भाजप नेते चन्नवीर चिट्टे यांच्या बॅनरची जोरदार चर्चा सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपला धक्कादायक पराभवाला सामोरे गेल्यानंतर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भाजपला अंतर्गत वादास सामोरे जाण्याची शक्यता असून चन्नवीर चिट्टे समर्थकांनी शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात अनेक ठिकाणी आमचं ठरलंय लक्ष शहर उत्तर विधानसभा असे बॅनर सर्वांचे लक्ष वेधून घेत असून भाजपचे कमळ चिन्ह टाकून बॅनर लागल्याने विद्यमान आमदार विजयकुमार देशमुखांना ही डोकेदुखी होणार आहे. चन्नवीर चिट्टे हे भारतीय जनता पार्टीचे गेल्या बत्तीस वर्षांपासूनचे जुने सक्रिय कार्यकर्ते असून पश्चिम महाराष्ट्रातील भाजपचे पहिले शहर उत्तर विधानसभेचे आमदार स्वर्गीय लिंगराज वल्याळ यांचे ते स्वीय सहाय्यक होते. यावेळी त्यांनी खूप नावलौकिक मिळवला. तेव्हापासून शहर उत्तर मतदारसंघाचा त्यांचा दांडगा अभ्यास आहे. लिंगायत चेहरा असल्याने लिंगायत समाजाचा मोठा जनसंपर्क आणि राजकीय कोरी पाटी ही त्यांच्या जमेची बाजू मानली जाते. मितभाषी व्यक्तिमत्व, राष्ट्रीय स्वयंसेवक संघात अनेक वर्षांपासून सक्रियता, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे अत्यंत निकटवर्ती आणि विश्वासू कार्यकर्ता म्हणून असलेली त्यांची ओळख, संघटनेतील सक्रियता आणि अनेक निवडणुकांमधील कामांचा अनुभव यामुळे यंदा भाजपने भाकरी फिरवायची ठरवली तर विजय देशमुखांच्या ठिकाणी उमेदवारीची माळ यांच्या गळ्यात पडण्याची दाट शक्यता मानली जाते. शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ हा पूर्वीपासून भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. पश्चिम महाराष्ट्रात भाजपचा पहिला आमदार एकोणीसशे नव्वद साली स्वर्गवासी लिंगराज वल्याळ यांच्या रूपाने भाजपला मिळाला. यानंतर अनुक्रमे एकोणीसशे पंच्याण्णव साली भाजपा, एकोणीसशे शहाण्णव साली पोटनिवडणुकीत नरसिंग मेंगजी, दोन हजार चार ते दोन हजार एकोणीस सलग चार वेळा विजयकुमार देशमुख यांनी विधानसभेत विजय मिळवला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे या मतदारसंघात मोठे जाळे असून हिंदुत्ववादी विचारांची मोठी वोट बँक या ठिकाणी भाजपच्या यशाचे मोठे कारण मानले जाते. मात्र यंदा गुजरात पॅटर्न राबवले जाण्याची शक्यता असल्याने सलग चार वेळा आमदार असलेल्या विजयकुमार देशमुख यांची वयोमर्यादा आणि गुजरात पॅटर्न राबवला गेला तर त्यांच्या ठिकाणी चन्नवीर चिट्टे यांना संधी मिळेल अशी जोरदार चर्चा आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.